नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता भैरवी ही सावलीला एका बाजूला बोलावते आणि पटकन आता सावली एका बाजूला येताच भैरवी आता सावलीचा हात धरून सावलीला आतमधल्या रूममध्ये घेऊन जाते. तेव्हा आता तिथे गेल्यानंतर भैरवी सावलीला म्हणते की सावली, त्याचं कसं आहे ना, प्रत्येक वेळेस तू जी चूक करते ती चूक आता मी होऊ देणार नाही. अगं प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुझी तीच खोड आहे, तू इकडे तिकडे निघून जातेस आणि मग मला तुला बघायला इकडे तिकडे फिरावं लागतं तुझ्या पाठीमागे, आणि तुझ्या मागे फिरत असताना माझं किती महत्त्व आहे हे मला तू दाखवून देतेस ना. पण आता यावेळेस मी असं काहीच होऊ देणार नाही बरं का सावली, तू त्याची काही काळजीच करू नकोस. भैरवी म्हणते की एवढं लक्षात ठेव अगं, बाहेर हे जे काही तुझ्या नावाचे होर्डिंग लागले ना त्यामध्ये ते होर्डिंग बघून तू हुरळून जाऊ नकोस अशी. तुला काय वाटलं की मीच सगळ्यात मोठी? भैरवी म्हणते की हे बघ सावली, हे जे काही चाललंय ना ते फक्त मेंदळ्यांच्या नावाखाली चाललंय आणि सावली मेंदळे यामुळे तुला जास्त भाव मिळायला लागलाय. भैरवी म्हणते की हे बघ सावली, हे सगळं तात्पुरतं आहे बरं का, टेम्पररी म्हणतात याला, मग पुन्हा सगळं काही पूर्वीसारखं होणार आहे हे तू लक्षात घे. पुढं काय होणार आहे सावली तुला चांगलंच माहिती आहे. अगं मग पुन्हा तू सावली एकनाथ भागवत होणार आहे आणि मग ही भैरवी परत तुझी भैरवी माई होणार आहे. थोड्या दिवसाचा हा मेंदळेसोबत लावलेल्या नावाचा तुझा खेळ आहे ग, असे आता भैरवी सावलीला बोलत असते. आणि ते सगळं ऐकवल्यानंतर भैरवी सावलीला म्हणते की हे सगळं लक्षात येते ना तुझ्या, म्हणून त्याच वेळेस तू लायकीत राहायचं, कळलं का तुला? लायकीत जास्त पुढे पुढे जाऊ नकोस. अगं जास्त पुढे गेले ना काय होणार आहे तुला माहिती आहे ना, तोंडावर पडशील तू, आणि जास्त पुढे पुढे कशाला करतेस ग, असे आता भैरवी सावलीला बोलत असते. भैरवी म्हणते की अगं सावली, माझ्या ताराचं नाव हळूहळू छोटा करण्याचा प्रयत्न करत होतीस ना तू. हा, तेव्हा सावली म्हणते की नाही हो माई, असं काहीच नाहीये. तेव्हा आता भैरवी म्हणते की मला सांगतेस का तू? अगं मी तुला जेवढी भोळी समजत होती तेवढी तू नक्कीच नाहीयेस. भैरवी म्हणते की अगं सावली, फक्त तुझा चेहरा साधा भोळा आहे, तुझ्या मनात काय चाललंय ना ते सगळं मला कळतंय. भैरवी म्हणते की मला माहिती आहे सावली, ताराचं नाव घ्यायचंय तुला, तिचं सगळं काही तुला ओढून घ्यायचंय, पण असं मी कधी होऊच देणार नाही बरं का, एवढं लक्षात घे सावली तू. जोपर्यंत तुझी भैरवी माई जिवंत आहे तोपर्यंत तारापेक्षा मी कुणालाच मोठं होऊ देणार नाही, एवढं लक्षात घे सावली तू, असे आता भैरवी सावलीला सांगत असते. आणि त्यानंतर आता भैरवी दमात घेत म्हणते की हे बघ, जोपर्यंत ताराचं गाणं संपत नाही ना तोपर्यंत तू या खोलीच्या बाहेरच पडायचं नाही, मग बाहेर कुणाचा जीव गेला तरी चालेल, कळलं का तुला?
भैरवी बोट करत म्हणते की आज मी या खोलीच्या बाहेर ना ठाण मांडूनच बसते, बघू कशी बाहेर पडते तू आणि चल गाण्याची तयारी कर, असे म्हणत आता भैरवी बाहेर जाते. आणि आता सावली भैरवीकडे बघते. भैरवी बाहेर जाताच समोर आता विठ्ठलाची मूर्ती असते. पटकन सावली आता विठ्ठलाच्या मूर्तीसमोर येऊन विठ्ठलाला हात जोडते आणि मनोभावे सावलीने आता विठ्ठलाला प्रार्थना केलेली असते. इकडे आता जगन्नाथ हा फोनवर त्याच्या माणसासोबत बोलत असतो आणि जगन्नाथ म्हणतो की हे बघा, मी तुम्हाला जे काम दिलंय ना ते अगदी चोखपणे पार पाडायचं बरं का. जगन्नाथ म्हणतो की मी दिलेलं काम अगदी तुम्ही चोख पार पाडणार आहात, मला खात्री आहे. बरं मी येतो कार्यक्रमाला बरं का, तुम्ही लक्ष देऊन काम करा. आणि आता जगन्नाथ फोन ठेवतो. एवढ्यात आता भैरवी ही स्टेज जवळ येते. दोन मुलं तिथे लाऊडस्पीकर वगैरे सगळं काही लावत असतात, तयारी करत असतात. त्यांच्यावरती ओरडत आता भैरवी म्हणते की ए झाली का रे तयारी, आणि लवकर आवरा पटापट, तो स्पीकर एकदम सेंटरला ठेवा. आणि पटकन आता ती मुलं तशी करतात. भैरवी म्हणते की जा आता तिकडे जा, आणि ते मुलं आता दुसरीकडे जातात. तेवढ्यात आता इकडे जगन्नाथने भैरवीला कॉल केलेला असतो. आता जगन्नाथचा आलेला फोन बघून आता भैरवी फोन उचलते आणि जगन्नाथ म्हणतो की काय परजीवी, झाली का तयारी? तेव्हा आता भैरवी म्हणते की हो झाली ना तयारी, आणि येणार आहात का तुम्ही? या ना तुमच्या लाडक्या लेकीचं गाणं ऐकायला. हसतच जगन्नाथ म्हणतो की कावो परजीवी, अहो तुम्हाला भीती कशी नाही वाटत? मी तुमचा हा कॉल रेकॉर्डसुद्धा करू शकतो. तेव्हा आता भैरवी म्हणते की भीती आणि या भैरवी वजेला, ही भैरवी वजे कधी कुणाला घाबरते का? भैरवी म्हणते की अहो जगन्नाथराव, आपण काय कच्चे खिलाडी आहोत का? तुम्ही सुद्धा मला चांगले ओळखता. भैरवी म्हणते की असं काय करता, आपण आता चांगले खेळाडू झाले आहोत, माझी सुद्धा ताकद तुम्हाला माहीत झाली आहे, तेव्हा तुमची सुद्धा ताकद आणि खेळी भक्कम झाली पाहिजे, त्याचा तुम्ही विचार करा जगन्नाथराव. भैरवी म्हणते की आणि हे असे video रेकॉर्डिंग, कॉल रेकॉर्डिंग करून काही भक्कम पुरावे उभेही राहणार नाहीत, तेव्हा हे असे कच्चे पुरावे गोळा करू नका. ते ऐकून आता जगन्नाथ हसू लागतो. जगन्नाथ म्हणतो की परजीवी माई, तुमच्या बुद्धिमत्तेला मानलं बरं का, पण ही तुमची अचाट बुद्धिमत्ता तुम्ही चांगल्या कामासाठी का नाही वापरत? म्हणजे ही बुद्धी जर तुम्ही सावलीच्या चांगल्यासाठी वापरलं तर तुमची बुद्धी काय झिजणार आहे का? तेव्हा आता भैरवी म्हणते की अहो मग तुम्ही वापरा ना तुमची बुद्धी तुमच्या लाडक्या लेकीसाठी. जगन्नाथ म्हणतो की अहो तेच करायचंय मला. भैरवी म्हणते की खुशाल करा, कारण हे करायला तुमची हयात जाणार आहे. जगन्नाथ आता नाटक करत म्हणतो की अहो परजीवी माई, मला काही करायचंच नाहीये. कोण स्वतःहून चिखलात दगड मारून चिखल अंगावर उडून घेईल बरं, तुम्हीच सांगा ना. जगन्नाथ म्हणतो की फक्त मी योग्य वेळ आणि योग्य संधीची वाट बघतोय आणि नीतीसुद्धा तिचं काम वेळेवरती करणारच आहे. भैरवी आता जगन्नाथप्रमाणे बोलते आणि म्हणते की ठीक आहे, मग आपण हे नीतीवरच सोडू आणि नीतीच्या मनात काय आहे ना त्यानुसार आपण वाट बघू, बरोबर आहे, ठीक आहे ना?
भैरवीने आता फोन ठेवता जगन्नाथ हसू लागतो आणि म्हणतो की आज भैरवीचं खोटं साम्राज्य संपून सावलीचं सत्य सारंग समोर येणार. इकडे आता स्टेजच्या बाजूला येऊन ऐश्वर्याने कॉल केलेला असतो. ऐश्वर्या म्हणते, किती वेळची मी तुमच्या कॉलची वाट बघते आणि तुम्हाला एक साधी इन्फॉर्मेशन काढायची सांगितली होती, ती सुद्धा तुम्हाला आत्तापर्यंत काढता आली नाही. एक लक्षात ठेवा, तुम्ही त्या अस्मिताचा सगळा कॉल रेकॉर्ड करा आणि सारंगच्या मोबाईलवर अस्मिचा मेसेज आलाच पाहिजे, असे म्हणत ऐश्वर्या फोन ठेवते. आणि तेवढ्यात आता जयंती ही ऐश्वर्यासमोर येते, तर जयंतीकडे बघत आता ऐश्वर्या डचकते. पटकन आता एक कागदाची चिठ्ठी दाखवत जयंती म्हणते की हे बघा, मी सगळे डायलॉग लिहून आणले, यामध्ये हसायचे सुद्धा डायलॉग आहे, रडायचे सुद्धा डायलॉग आहेत. ते ऐकून आता ऐश्वर्या डोक्याला हात लावते आणि आता ड्रामा करत जयंती म्हणते की तुम्ही फक्त इशारा करा, मी सगळी तयारी करून आले. बघा, तुम्ही सांगितलं ना, तुमच्या एका इशाऱ्यासरशी लगेच मी पोपटासारखी मिठू मिठू बोलायला लागेन. तेवढ्यात आता ऐश्वर्या ही जयंतीचा हात धरते आणि म्हणते की काय चाललंय तुझं हे? ऐश्वर्या म्हणते की एवढं मोठ्याने काय बोलते, जेव्हा मी सांगेन ना तेव्हाच बोलायचं, तुला कळत नाही का एवढं साधं? बोट करत आता ऐश्वर्या म्हणते, कळलं का तुला, जेव्हा मी सांगेल ना तेव्हाच बोलायचं. तर आता जयंती ही डोक्याला हात लावते आणि म्हणते की हो हो, आता मी डोक्यात फिट्ट करून ठेवलंय. आणि रागाने आता ऐश्वर्या ही कार्यक्रमामध्ये स्टेजमध्ये येऊन बसते, तर आता पाठीमागून जयंतीसुद्धा येऊन बसते. इकडे आता ऐश्वर्या ही अमृता शेजारी बसलेली असते आणि कानूसुद्धा तिथेच असते. पटकन आता कानू ही अप्पूला हाक मारते आणि अप्पू तिथे येतो. तर आता इकडे इकडे तिकडे बघत अमृता म्हणते की का हो, पण सावली इथे कुठे दिसत नाहीये. तेवढ्यात आता अप्पू म्हणतो की अहो अक्की ना ते गाणं. तर तेवढ्यात आता अप्पू बोलायचं थांबतो. तेव्हा आता कानू म्हणते की त्याचं काय आहे ना, कार्यक्रमाची तयारी खूप होती ना, तेव्हा सावलीसुद्धा कार्यक्रमाच्या तयारीला लागली. तेव्हा आता अमृता म्हणते ठीक आहे. इकडे आता ऐश्वर्या ही सारंगच्या पाठीमागे येऊन बसलेली असते आणि त्याच वेळेस आता सारंगला एक फोन येतो. सारंग फोन उचलताच आता त्या फोनवरून एक माणूस बोलू लागतो आणि तो म्हणतो की अस्मिताची माहिती हवी आहे का? तेव्हा आता सारंग लक्षपूर्वक ते ऐकू लागतो. तेव्हा सारंग म्हणतो की कोण बोलतंय? तर तो माणूस म्हणतो की मी कोण बोलतोय ना हे महत्त्वाचं नाही आहे, अस्मिताची एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे आणि जर ती तुम्हाला पाहिजे असली, हवी असेल तर तुम्ही मी दिलेल्या लोकेशनवर ताबडतोब निघून या. आणि तो आता फोन ठेवतो. तर आता इकडे ऐश्वर्या ते ऐकून खूप खुश झालेली असते आणि आता ऐश्वर्या ही सारंगकडे बघू लागते आणि ताबडतोब आता इकडे तिकडे बघत सारंग आता स्टेजच्या बाहेर निघून जातो. ते बघून आता ऐश्वर्या विचार करते की अस्मीची जादू सारंगपासून अजूनही जरा थोडीशी सुद्धा कमी झालेली नाहीये, मला आता ते बघून बरं वाटतंय. आणि तेवढ्यात आता जगन्नाथ त्याच्या बायको सोबत आता स्टेजच्या आतमध्ये येऊन खुर्चीवर बसतो.
आणि पटकन आता जगन्नाथ हा खाली बघत असतो. तर आता त्याची बायको म्हणते की तुम्ही जे सांगितलंय आणि जो प्लान केला अगदी त्या प्लानप्रमाणेच होईल ना? हाताची घडी घालून जगन्नाथ म्हणतो की अगदी 100% तसंच होणार आहे. आणि आता एका माणसाकडे आता इशारा करत जगन्नाथ म्हणतो की तो त्या स्टेजच्या शेजारी माईक ठेवलाय ना, त्याच्या पाठीमागे स्पीकर समोर जो माणूस उभा आहे ना, तो आपला माणूस आहे. जगन्नाथची बायको आता त्या माणसाकडे बघते तर पटकन तो माणूस आता हात जोडून जगन्नाथच्या बायकोला नमस्कार करतो. तेव्हा यावरती आता जगन्नाथ म्हणतो की काही जरी झालं ना, आज तारावजेचं पितळ सगळ्यांच्या समोर येणार म्हणजे येणारच. जगन्नाथची बायको म्हणते की पण ताराचा माईक तर बंद असेल ना? तेव्हा असं तर जगन्नाथ म्हणतो की तारा वजेचा माईक भैरवी वजेने नाही, मी सेट केलाय मी. जगन्नाथ म्हणतो की जरी त्या माईकचं बटन बंद असलं तरी सुद्धा माईक चालू राहणार आहे. आणि आता यावर इकडे सावली ही त्या आतमधल्या खोलीसमोर असते आणि समोर आता लाऊडस्पीकर असतो. तर आता विठ्ठलाच्या मूर्तीसमोर येऊन सावली ही प्रेमाने विठ्ठलाला हात जोडून नमस्कार करते आणि आता सावलीने लाऊडस्पीकर आपल्या हातात घेतलेला असतो. इकडे आता सारंग त्याच्या कारमधून त्या माणसाने दिलेल्या लोकेशनवर पोहोचण्यासाठी भरधाव वेगाने निघालेला असतो आणि अखेरीस त्या पुलाजवळ येऊन सारंग त्याची गाडी थांबवतो आणि कारमधून उतरून सारंग आता इकडे तिकडे बघत सावधगिरीने आता त्याचा फोन बघू लागतो. आणि एवढ्यात आता शेजारी काही गुंड आता शेकत पत्ते खेळत तिथे बसलेले असतात. सारंग आता त्याच्या कारला टेकून फोन बघत आता इकडे तिकडे बघत असतो. तर तेवढ्यात त्या एका गुंडाचे लक्ष सारंगकडे जाते आणि पटकन तो आता दुसऱ्या गुंडांना म्हणतो की ए, तो बघितला का, त्या दिवशी हाच होता आणि त्या दिवशी सारंगने त्या गुंडांची सावलीसमोर पिटाई केली होती, तेच गुंड तिथे पत्ते खेळत असतात. तेव्हा आता तो गुंड म्हणतो की आता तर याला सोडायचंच नाही आणि ताबडतोब आता सामान काढा असे म्हणत बाकीचे त्याचे गुंड आता सारंगला मारण्यासाठी सामान आणायला जातात. आणि तेवढ्यात आता त्यांच्या गाडीतून ते गुंड हॉकी स्टिक, बॅट, काठ्या सगळं काही वस्तू बाहेर काढतात. तर इकडे आता सावलीचे चित्त मात्र विचलित झालेले असते आणि सावलीचा जीव आता धाकधूक होत असतो. आणि आता सावली विचार करते की मला आज असं विचलित का होतंय आणि सारंग सरांना काहीतरी होणार आहे अशी भीती मला का वाटू राहिली, असं आता सावली विचार करू लागते. सावली म्हणते की मला असं का वाटतंय की सारंग सर कुठल्या तरी संकटात आहे, मी बघून येऊ का, असा विचार आता सावलीच्या मनात आणि डोक्यात चाललेला असतो. सावली विचार करते की नाही, मला जायलाच हवं आणि पटकन आता सावली बाहेर जाऊ लागते. पण त्याच वेळेस पडदा वर करून भैरवी तिथे आलेली असते आणि भैरवी म्हणते थांब, कुठं निघालीस, मी तुला सांगितलं ना इथून गाणं संपेपर्यंत कुठेही जायचं नाहीस म्हणून. सावली आता भैरवीकडे बघू लागते. सावली म्हणते की माई, मी जरा सारंग सरांना बघून येते. तेव्हा आता भैरवी सावलीला ढकलत म्हणते की जा जा, सारंग सर तुझे कुकुल बाळ आहे ते हरवतील याच्यात कुठेतरी जा जा बघून ये. तेवढ्यात आता सावली घाबरतच म्हणते की माई, आज का बरं असं वाटतंय की सारंग सर संकटात आहेत. सावली म्हणते की मला जाऊन त्यांना बघायलाच हवं आणि सावली जाऊ लागते. तर तेवढ्यात हात पुढे करत भैरवी आता सावलीला थांबवते आणि म्हणते की तुला एकदा सांगितलं कळत नाही का, गाणं संपेपर्यंत इथून कुठेही जायचं नाहीस तू. भैरवी म्हणते की कुणाचा जीव जरी गेला ना तरी गाणं संपेपर्यंत इथून जायचं नाही आणि चल गाणं सुरू कर असे म्हणत आता भैरवी ही रागारागाने बाहेर जाते. तर सावली आता भैरवीकडे बघू लागते. पटकन आता भैरवी ही स्टेजच्या बाहेर येते आणि बाजूला उभं राहून पटकन आता तिचा मोबाईल बाहेर काढून भैरवी आता एका माणसाला कॉल करते आणि म्हणते की मी मोबाईलवर तुला एक फोटो पाठवलाय रे, पटकन तो फोटो बघून घे आणि गाडीचा नंबरही बघून घे, तेव्हा आता त्या दोघांवरही लक्ष ठेव असे म्हणत आता भैरवीने फोन ठेवलेला असतो. इकडे आता सारंग हा फोन बघत असतो आणि त्या माणूस येण्याची वाट बघत असतो. तर तेवढ्यात हॉकी स्टिक काठ्या घेऊन ते सगळे गुंड आता सारंग समोर येतात आणि तो गुंड ज्या दिवशी सावलीने त्या गुंडाच्या कानाखाली मारली होती आणि सारंगने सावलीला ते करायला सांगितलं होतं, तोच गुंड आता सारंग समोर येऊन सारंगला म्हणतो की त्या दिवशी खूप माज आला होता ना, तुला ओळखला का? तेव्हा आता सारंग अलगद त्या गुंडाला बघतो आणि त्याचा मोबाईल खिशात ठेवतो आणि आता तो गुंड त्याच्या बाकीच्या गुंडांना म्हणतो की आज तर याला सोडायचं नाही आणि घेरा याला आणि मारा असे म्हणत आता तो गुंड ती हॉकी स्टिक आता मारण्यासाठी सारंगवर उगारतो. तर पटकन ती उगारलेली हॉकी स्टिक सारंग आपल्या हातात झेलतो. इकडे आता मात्र सावलीचे चित्त काही जाग्यावर नसतं आणि सावलीला सतत आता सारंग सर आठवत असतात आणि सारंग सरांचं काही होणार आहे की काय अशी भीती आता सावलीला वाटत असते. पटकन आता सावली ही विठ्ठलाच्या मूर्तीकडे बघते आणि पटकन आता विठ्ठलासमोर येत सावली म्हणते की विठुराया, आज मला काय वाटतंय काय नाही माहीत नाही, पण मला असं वाटतं की आज माझं सौभाग्य संकटात आहे. हात जोडतच सावली आता विठ्ठलाला म्हणते की आज मी त्यांना वाचवायला जाऊ शकत नाही, पण माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि ते जर संकटात असले तर त्यांना वाचव असे म्हणत आता खूप आपुलकीने सावलीने विठ्ठलाजवळ प्रार्थना केलेली असते आणि मी तुझी खरी सावली आहे का नाही हे तू आज दाखवून दे आणि हीच तुझी खरी परीक्षा आहे असे हात जोडून आता सावली विठ्ठलाला बोलते. विठ्ठला, सारंग सरांना काहीही होऊ देऊ नकोस असे म्हणत आता मनोभावे डोळे झाकून सावली ही देवाजवळ प्रार्थना करते आणि सावलीच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं. आणि आता भरल्या डोळ्यांनी विठ्ठलाला हात जोडून प्रार्थना केल्यानंतर सावली ही लाऊडस्पीकर आपल्या हातात घेते. सावलीचे डोळे आता ओलेचिंब झालेले असतात. इकडे आता एकनाथराव रामभाऊला म्हणतात की तारावजेंच्या गाण्याची सगळी तयारी झाली ना? रामभाऊ म्हणतात हो हो, जवळपास सगळी तयारी आटोपलेलीच आहे.
त्यानंतर आता रामभाऊ हे स्टेजवर येऊन आता अनाऊन्समेंट करतात की इतक्या वेळ आपण ज्या कार्यक्रमाची वाट बघत होतो तो कार्यक्रम आता सुरू होणार आहे आणि तो म्हणजे तारावजे यांचा गाण्याचा कार्यक्रम. आणि आता सगळ्यांनी तारावजे यांचे गाणे ऐकण्यासाठी तयार व्हावे. तर आता सोहम, बबलू सगळेजण आता गाणे ऐकायला आता आतुर झालेले असतात. सगळे गावकरी आता ते ऐकून टाळ्या वाजवतात. जयंती, ऐश्वर्या सगळेजण आता बघत असतात. सोहम, बबलू देखील टाळ्या वाजवतात. हाताची घडी घालून जगन्नाथ आता त्याच्या बायको समोर बसून आता ते सगळे बघत असतो. आणि पटकन आता तारा ही जगन्नाथकडे बघते आणि तारा थोडी घाबरलेली असते. आणि त्यानंतर आता तारा ही उठून स्टेजवर येते तर सगळेजण आता ताराकडे बघू लागतात. एकनाथराव, कान्हू, अमृता, जयंती, ऐश्वर्या सगळेजण आता एकटक नजरेने ताराकडे बघत असतात. तर तारा ही स्टेजवर येऊन आता लाऊडस्पीकर आपल्या हातात घेते आणि इकडे तिकडे बघू लागते. आणि आता जगन्नाथ सुद्धा ताराकडे एकटक नजरेने बघत असतो आणि पुन्हा आता त्याच्या दोन माणसाकडे जगन्नाथने लक्ष ठेवलेले असते. त्याच वेळेस आता जगन्नाथची बायकोसुद्धा संशयाच्या नजरेने इकडे तिकडे बघत ताराकडे बघते आणि पुन्हा जगन्नाथकडे बघते. तर आता इकडे भैरवी देखील आता सावलीला राखण त्या रूमच्या पाठीमागीच उभी असते आणि इकडे तिकडे बघत आता भैरवी त्याच ठिकाणी आता खुर्चीवर बसते. सगळेजण आता तारा कधी गाणं सुरू करते याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेलं असतं. आणि तेवढ्यात आता सगळीकडे शांतता पसरताच इकडे भैरवी आता इकडे सावलीला म्हणते की गाणं सुरू कर. तेव्हा आता सावलीच्या मनाची ते ऐकून पुन्हा आता चलबिचल सुरू होते आणि सावलीचं मन अस्वस्थ होऊ लागते. तेव्हा आता सावलीला दम लागू लागतो आणि आता मन घट्ट करून सावली आता लाऊडस्पीकरला हात लावते. इकडे आता सोहम आणि बबलू तारा कधी गाणी सुरू करते याकडे त्यांचे लक्ष लागलेले असते. ऐश्वर्या देखील आता बिंदास झालेली असते, कारण सारंग मात्र तिथे नसतो. आणि इकडे जयंती, कान्हू, एकनाथराव सगळेजण आता ताराकडे बघू लागतात. तर तारा आता कधी सावली गाणं सुरू करते याकडे आता ताराचे लक्ष लागलेले असते. आणि इकडे मन घट्ट करून अखेर आता सावली गाण्याला सुरुवात करते. तेव्हा आता सावलीने गायला सुरुवात करताच इकडे ताराच्या जीवात जीव आलेला असतो, पण तिकडे आता सारंगचा जीव मात्र संकटात असतो. आणि आता ते गुंड सारंगला आता मारण्यासाठी पुढे सरसावलेले असतात. तर आता विठ्ठलाच्या कृपेने तिकडे विठ्ठल कसा सारंगचे रक्षण करतो आणि सावली ही सारंगची सावली बनून सारंगचा जीव कसा वाचवते आणि इकडे आता जगन्नाथ हे ताराचे सत्य कसे सगळ्यांसमोर आणतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.